हे बघा ही आमची मंगुताई, ही चंगडो मंगडो आमची, पंगडो पंगडो आमची, शंगडो शंगडो आमची. हिला काय झोप येत नाही बघा, हिला काय झोपूच वाटत नाही बघा. बघा ना कसं चालू आहे झोपायचं सोंग करून. मला पण झोपू देत नाही. मी झोपली की मला नकं घुसवत राहती, अशी नाटकं करते, अशी माझ्या जवळ येऊन बसली, मला सोप्यावरनं खाली उतरवले आणि आपण हे बघा अशी पसरून पडली मस्तपैकी मॅडम. हम्म. बघा ना ही कशी चालू आहे झोप. तुमची पण अशीच करते का हो चंगू मंगू? हं? हिला कशी नाटकं येतात बघा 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 कसं चालू आहे तेव्हा का कसं मला उतरवून खाली मस्तपैकी वळवळ वळवळ शेपटामध्ये चालू आहे ह्यांच्या लाडात येऊन अजून सोंग करायचं अजून. बघा झोपायचं कसं नाटक करतात अजून. तेव्हा का एक डोळा उघडा ठेवून असं नखरे करायचे. हम्म, अशी गपचूप काय झोप येत नाही मॅडमला. ते बघा ते बघा कसं चालू आहे. हं? तुमचं पण असंच करतो का हो चंगडो मंगडो? जरा कधीतरी कमेंट करून सांगत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. एवढ्या आमची मंगू छान छान करामती दाखवती. हां, जरा बघत जावा. लेकरू आमचं एवढं कष्ट करते, जरा त्या कष्टाचं फळ त्याला देत जावा. लाईक केल्याने एक काय तुमच्या बोटाला काय होतंय का? हां, करत जावा ना जरा, लाईक करत जावा, जरा सबस्क्राईब करत जावा. एवढे व्हिडिओ आम्ही मेहनत करतो. हां, तुम्हाला काय मुळावर येते का? हं? पटपट पटपट एखादं पुढे गेली आमची मंगुताई तर तुम्हाला काय दुखणं येतंय सांगा बरं? हां, जरा तरी एवढा आमच्या पिलूचा मेहनत केलेल्याचा मान ठेवत चला. हं? कसं झोपलंय बघा बरं, कसं बॉल झोपलंय आमचं बघा बरं, कसं थकलंय. हं? आम्हाला उतरवून खाली बघा. हां, कसं लाडात येते. हं? काल आता अख्खा दिवस झोप काढलेली, आज काय जास्त झोप येईना. हं? म्हणून असे नाटकं सुसायला लागलेत. हं? हं? असे नखरे सुसायला लागलेत, इकडं खाजवा तिकडं खाजवा. हां, तुमची पण चिन्नू मुन्नू अशीच करते का हो? हं? हं? बघा हे कसं करतात हो का. तुमची पण मंगूबाई अशीच करते का? ह्यांना जर झोप लागली ना तर कुणाला ऐकत नाहीत, चावून दावून नक मारून हे करून निवांत झोपतील. आज ह्यांना झोपायचा मूड नाही म्हणून मला पण झोपू देणार नाहीत. आज ह्यांना खेळायचा, बसायचा, लोलायचा नुसता मूड आहे. हं? चोळत बस मला, मालिश करत बस मला, हो का हो का असं कसं हो का तोंड दिलं बघा मालिश करायला. थकवा आलाय लय मॅडमला.
असं असं थकून जातात. तुमच्या पण अशाच थकतात का? लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास. बघा असं पाय दाबायला लावतात. हो का, हो का, हो का. बघा कसा वाटतो तुम्हाला व्हिडिओ. बघा बघा हात लावला की कसं चाटून धावतात. बघा बघा ही, बघा ही, बघा बघा ही लोळी बघा आली बघा. आता आता लोळी आली बघा. झोप पण येत नाही. हो का, ही तांगड्या अशा वर करायच्या नाही. हो का, असं बघायचं. हे असे नखरे करायचे. तुमचे पण असेच करतात का नखरे? हां, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा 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 जरा कमेंट करा. आमच्या गुदगुलीला गुदगुलीला कमेंट करा जरा. गुदगुलीला गुदगुलीला आमच्या मुदगुलीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चिकू चिकू चिकू. हे बघा ही झोपण्याची पद्धत आहे आमची. बघा ही आमच्या लाडलीचा नखरा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट. धन्यवाद.